वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग एकोणतिसावा. मुलीचे वडील उजळाईवाडीचे माजी सरपंच राजेंद्र माने हे राजकारणातील मोठे प्रस्थ होते. तेही आमच्या कुटुंबाला चांगले परिचित होते. मुलीचे काका-काकी घरी येऊन आईला भेटून गेले. त्यामुळे आईने माझ्याकडे चांगलाच आग्रह धरला. माझे जेमतेम आर्थिक उत्पन्न आणि पप्पांची झालेली अशी दुर्दशा, अशा परिस्थितीत विवाह म्हणजे स्वतःचीही फसवणूक आणि त्या मुलीचीही. त्यामुळे मी विवाहाला ठाम नकार दिला. मी ऐकत नसल्याचे पाहून आईने मित्र बाजीरावला घरी बोलाविले आणि माझी समजूत काढण्यास सांगितले. बाजीराव माझे जगणे प्रत्यक्ष पाहतच होता. बाजीराव, पप्पांच्याबद्दल त्या मुलीच्या घरच्यांना कळव, म्हणजे ते हा विषय थांबवतील, असा सल्ला मी त्याला दिला. पण ऐकतो तो बाजीराव कुठला? तो आईच्या बाजूने बोलत होता. अक्का, त्यांच्या घरी येथील परिस्थिती कानावर घालू आणि मग ठरवू, असे त्याने आईला सांगितले. त्यानुसार दोघे उजळाईवाडी येथे गेले. तेव्हा सरोजची सगळी परिस्थिती आम्हाला माहीत आहे आणि त्याच्या हिमतीवरही आमचा विश्वास आहे, असे आईला आणि बाजीरावाला त्यांनी सांगितले. मुलीला पाहूनच ते घरी आले आणि आता फक्त तू बघून घे, आम्ही पुढचं पाहतो, असे या दोघांनी मला सांगितले. दरम्यान बहिणीसह संकपाळदाजी, पी एस मामा यांनीही या स्थळाला जोर दिला. बाजीरावने तर अखंड रात्रभर माझ्याजवळ बसून, तुला आम्ही एकट्या पडू देणार नाही, पण आता मात्र तू आमचं ऐकायचं बरं का, अशी माझी समजूत काढली आणि शेवटी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सात रोजी मुलगी पाहण्यासाठी जायचे ठरले. माझ्यापुढे प्रश्न होता की कोणाला दुखवायचे, कारण हे सगळेच कधी मदतीच्या तर कधी मार्गदर्शकाच्या भूमिकेत माझ्याशी जोडलेले. शाळेत मुख्याध्यापिका पाटील मॅडम यांना घरच्यांच्या विवाहस्थळाच्या तगाद्याबद्दल बोललो तेव्हा मॅडमनीही, सर, घरचे योग्य सांगत आहेत, त्यांचे ऐका, असाच सल्ला दिला. आता पाहायला गेल्यावर प्रत्यक्ष मुलीशीच बोलून आपण या सर्वांतून सुटका करून घ्यायची असे ठरवले. ठरल्याप्रमाणे मुलीला पाहण्यास आम्ही गेलो. नित्य परंपरेनुसार चालत आलेला पाहण्याचा कार्यक्रम आटोपला. त्यानंतर माझी चुळबुळ सुरू झाली. बहिणीला हळूच सांगितले, मला दोन मिनिटे बोलू दे तिच्याशी. पण तिच्या एका काकांनी आमच्यात तशी काय बोलण्याची पद्धत नाही असे सांगून माझी मागणी सपशेल नाकारली. त्यांचे हे जाहीर उत्तर ऐकून मला तोंडावर पडल्यासारखे झाले. निरोप घेऊन सर्वजण घरी परतलो.
मुलगी डी. एड. तर शिकली होतीच, शिवाय पहिलीपासून बारावीपर्यंत प्रत्येक इयत्तेत पहिल्या क्रमांकानेच उत्तीर्ण झालेली अशी हुशार, सालस आणि दिसायलाही सुंदर होती. तिच्याशी बोलता आले नाही यामुळे अस्वस्थ झालो. माझा बायोडाटा पाहूनच तिने मला पसंत केले होते. मलाही ती आवडली होती. पण तिची फसवणूक होऊ नये एवढीच माझी भूमिका होती. त्यात कुंडली किंवा पत्रिका पाहून विवाह करणार नाही अशी माझी आधीच स्पष्ट भूमिका होती. दुसऱ्या दिवशी मुलीच्या घरचे सगळे नातेवाईक घरी आले. दरम्यान सर्जेराव, सुधाकर यांच्यासह भावकीची माणसेही जमली. बैठकीत आज दुपारीच मुलीच्या घरी साखरपुडा करण्याचे ठरले. पाहुणे साखरपुड्याच्या तयारीला निघूनही गेले. माझ्या खिशात आदल्या दिवशी शिकवणीचे आलेले फक्त आठशे रुपये होते आणि मला हे चक्क साखरपुड्याला उभे करत होते. या घाईच्या प्रकाराने मीच संकपाळ दाजींवर ओरडलो, दाजी, काय चाललंय हे? थोडा धीर धरा. मला विचार करू द्या. तयारीला तरी वेळ द्या. माझ्या या ओरडण्यावर ते फक्त हसले. सरोज, चल घराकडं, असं म्हणत ते मला त्यांच्या घरी घेऊन गेले. घरचे कपाट त्यांनी उघडले तेव्हा त्या कपाटात एका कप्प्यात नोटांची बंडले होती. यातील तुला हवे तेवढे पैसे घे, पण आम्ही सगळे सांगतोय ते ऐक, असे म्हणत त्यांनी दहा हजार रुपयांच्या नोटांची दोन बंडले माझ्या दोन्ही खिशात घातली आणि काही पैसे स्वतःजवळ घेऊन मला उजळाईवाडी येथे आणले. इकडे साखरपुड्याची जोरात तयारी सुरू होती. पण मुलीलाही माहीत नव्हते की तिचा आज साखरपुडा आहे. ती कोल्हापुरातील एका शाळेत शिकवायला जात होती. तिचे वडील तिला आणायला शाळेत गेले. तोच सर्जेराव, बाजीराव, सुधाकर, संकपाळदाजी आदींनी नुसता साखरपुडा कशाला, आज लग्नच लावूया असाच निर्णय अचानक घेतला. त्यांच्या या निर्णयाला उपस्थित सर्वांनीच होकार दिला आणि लग्नाची तयारी सुरू झाली. माझे लग्न आहे हे शाळेत किंवा मित्रांना कळविताना मलाच आश्चर्य वाटले होते. भावकीसह जाधव सर, गोसावी सर, शाळेतील सर्व सहकारी, मित्र, पाहुणे जमा झाले. मित्रांनी दवाखान्यातून पप्पांनाही आणले. अखेर सायंकाळी विवाह संपन्न झाला. आज आपला विवाह होणार याची गंधवार्ताही नसलेले आम्ही आधुनिक जोडपे ठरलो. एका अनपेक्षित वळणावर शिल्पा माझ्या आयुष्याची सोबतीण म्हणून आली. गावात वळिवड्याच्या दाजींनी स्वागत समारंभासाठी मोठा मंडप उभारला. समारंभासाठी उपस्थितांना आहेर देण्याऐवजी झाडे वाटावीत ही माझी कल्पना शिल्पानेही या कल्पनेचे स्वागत केले. बाजीरावने सुमारे एक हजार औषधींसह इतर अनेक प्रकारची झाडे सामाजिक वनीकरण विभागातून टेम्पो भरून आणली. आलेल्या सर्व पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रांना पप्पांच्या हस्तेच या झाडांचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने कुष्ठरुग्ण म्हणून शेंडा पार्क येथे उपचार घेत असलेल्या पप्पांच्या सामाजिक प्रतिष्ठापनेचा माझा हा पहिलाच जाहीर धाडसी प्रयत्न यशस्वी झाला. यासाठी सर्वांनीच साथ दिली.
विवाह समारंभाचे घरगुती सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पप्पा पुन्हा आपल्या दवाखान्यात दाखल झाले. त्यांच्यावरील उपचार अजून सुरूच होते. शिल्पाने मला आहे त्या परिस्थितीत स्वीकारले. माझ्या आयुष्याचे सारथ्य तिने आपल्या हाती घेतले. एकमेकांतील आपुलकी, प्रेम आणि समजुतीच्या नात्यामुळे आमचा प्रेमविवाह असल्याचेच अनेकांना वाटत होते. यामध्ये सर्वात मोठी भूमिका ठरली ती शिल्पाचे आई-वडील, काका-काकी, आजी-आजोबा यांच्यासह तिचे कुटुंबीय. उभे आयुष्य राजकारणात सत्शीलपणे घालवलेल्या तिच्या वडिलांनी आमचा विवाह लावून देतानाही तथाकथित खानदान, घरंदाज, श्रीमंती या परंपरागत प्रतिष्ठेच्या मानल्या गेलेल्या रूढींना फाटा तर दिलाच, शिवाय पप्पांचे गंभीर आजारपण आणि माझी जेमतेम आर्थिक परिस्थिती यांपेक्षा माझ्या कर्तृत्वावर सार्थ विश्वास ठेवून मोठ्या हिमतीने त्यांनी हे लग्न लावून दिले. औरंगाबादच्या ताई माझ्या लग्नाला येऊ शकल्या नाहीत. पण त्यांनी आवर्जून आम्हा उभयतांना औरंगाबाद भेटीचे निमंत्रण दिले. त्यावेळी औरंगाबादमधील बीबी का मकबरा, दौलताबाद, पैठण, वेरूळ या स्थळांना आम्ही दोघांनी दिलेली भेट संस्मरणीय ठरली. विवाहानंतरचा आमचा प्रवास सुकर नक्कीच नव्हता. माझ्या विनावेतन नोकरीबद्दल तिची तक्रार नव्हती, कारण काहीतरी आम्ही चांगले घडवू असा तिला आशावाद होता. तथापि बाहेरच्या काही असंतुष्ट लोकांकडून आमच्या आर्थिक अस्थैर्याबद्दल होणाऱ्या अपमानास्पद चर्चा तिला त्रास द्यायच्या. खरं तर ती एका सधन घराण्यात वाढलेली. त्यामुळे तिच्यासाठी हे सर्व नवीनच होते. या काळात तिच्या वाट्याला प्रचंड मानसिक अवहेलना आली तरी त्याचा कोणताही परिणाम आम्ही आमच्या नात्यावर होऊ दिला नाही. आमचा पहिला सामना सुरू झाला तो आर्थिक स्थैर्यासाठी. मी वैयक्तिक खाजगी शिकवणी बंद केली आणि तिनेही ती ज्या शाळेत तात्पुरत्या काळासाठी शिकवण्यास जात होती तिकडे जाणे बंद केले. घरातच कोचिंग क्लासेस सुरू करायचे आम्ही ठरवले. त्यानुसार भाचा तेजस याच्या नावे आम्ही तेजस कोचिंग क्लासेस सुरू केले. शिल्पाने मला आणखी एक सुखद धक्का दिला तो म्हणजे गणित या विषयाचा. या विषयात ती जिनियस. या गणितामुळेच तर माझे स्पर्धा परीक्षेतील यशाचे गणित हुकत होते हे मी तिला सांगितले तेव्हा ती म्हणाली, काळजी करू नका, मी शिकवेन गणित. आणि माझे गणिताध्ययन सुरू झाले. रोज संध्याकाळी ती माझी शिकवणी घेऊ लागली. सुमारे तीन महिने सलग पहिलीपासून प्रत्येक इयत्तेतील मूलभूत घटक तिने कौशल्याने मला शिकवले. परिणामी आयुष्यभर ज्या विषयाने मला घाम फोडला होता त्या विषयाबरोबरच मी दोन हात करण्यास सज्ज झालो.
गणिताची भीती संपली. शाळेत सातवी शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांना गणितासाठी पाटील सर, सराटे सर मार्गदर्शन करायचे. मी इंग्रजी, मराठी हे विषय शिकवायचो. मुख्याध्यापिका पाटील मॅडमना सांगून माझ्या आधीच्या दोन विषयांसह बुद्धिमत्ता विषय माझ्याकडे देण्याची विनंती केली. मॅडमनी जबाबदारी सोपविली आणि त्या वर्षी महानगरपालिकेने घेतलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत शाळेतील प्रियांका माने ही विद्यार्थिनी गुणवत्ता यादीत आली. माझा आत्मविश्वास वाढला. इकडे घरी सकाळच्या आणि सायंकाळच्या सत्रात सुरू असलेल्या आमच्या कोचिंग क्लासेसना चांगला प्रतिसाद मिळू लागला. दहा विद्यार्थ्यांवरून सुरू झालेला क्लास सर्व इयत्तांचे विद्यार्थी मिळून शंभरवर पोहोचला. शिल्पाने यासाठी पूर्ण वेळ वाहून घेतले. कष्टाचा पण समाधानकारक आर्थिक स्रोत तिने घरीच उभा करून दाखविला. गावातल्या मुलांबरोबरच आजूबाजूच्या गावातील मुलेही आमच्या क्लासकडे येऊ लागली. सकाळी साडेसहा ते साडेनऊ आणि सायंकाळी सहा ते साडेआठ या वेळेत घर क्लासच्या मुलांनी गजबजलेले असायचे. अखेर आमच्या प्रयत्नांना यशही उत्तुंग मिळाले. चौथी शिष्यवृत्ती परीक्षेत क्लासची विद्यार्थिनी जागृती पौंडकर हिने राज्यात पाचवा क्रमांक पटकाविला. कणेरीवाडीहून रोज आपल्या वडिलांच्या सायकलवरून क्लासला येणाऱ्या जागृतीने मिळवलेले यश आम्हालाच प्रेरणादायी ठरले. तिच्यासोबतच अन्य पाच विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत झळकले. क्लासच्या मुलांचा गौरव करण्यासाठी संकपाळ दाजी, उदय, बाजीराव, सर्जेराव, बाबुराव पाटील यांनी आवर्जून उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे मलाही स्पर्धा परीक्षा पुन्हा खुणावू लागल्या आणि पुन्हा त्या परीक्षांचे दार ठोठावू लागलो. शिल्पाने माझे स्पर्धेतील अवघड गणित सोपे केलेच, शिवाय जगण्यातील गणितही सुधारण्यास तिने कंबर कसली. शिल्पा माझ्यात पूर्ण समरस झाली. तिच्या प्रेमामुळे माझ्या आयुष्यातील एकाकीपण संपले होते. त्यामुळे माझ्या भूतकाळाबद्दल तिला अंधारात ठेवणे माझ्या तत्त्वांशी विसंगत होते. एकदा धाडस करून सारा भूतकालीन पट तिच्यासमोर उलगडला तेव्हा ऐकून तिला धक्का बसला. पण माझ्या प्रामाणिक भूमिकेचाही तिला मोठा आदर वाटला. तिचे कॉलेज आणि डी. एड. शिक्षण महिला महाविद्यालयात झालेले. त्यामुळे तिच्या आयुष्यातील पहिला मित्र मीच. कॉलेजमध्ये तुमच्यासोबत असते तर मीही तुमच्या प्रेमात पडले असते. मला तुमच्यासारखा प्रेमळ आणि विश्वासू जोडीदार मिळाला याचा अभिमान आहे. या तिच्या उत्स्फूर्त प्रतिक्रियेने माझ्या मनावरील दडपण कायमचे दूर झाले. जिल्हा परिषदेचे तत्कालीन सदस्य प्रताप कोंडेकर आणि पंचायत समितीचे तत्कालीन सदस्य अमर सरनोबत सरकार हे बातमीदारीतून माझ्या संपर्कात आलेले. तसेच ते सासऱ्यांचेही जवळचे मित्र होते. एकदा अमर सरनोबत सरकार आम्हा उभयतांना कोल्हापुरात भेटले. आमची खुशाली विचारू लागले. मी बातमीदारी बंद केल्याचे सांगितल्यावर ते शिल्पाला म्हणाले.
सरोजनी एक वेळ शिक्षक म्हणून काम केले नाही तरी चालेल, पण त्यांनी लेखणी सोडता कामा नये. माझ्या लेखणीला त्यांनी दिलेली ती उत्स्फूर्त दाद होती. गावातील ज्येष्ठ उद्योजक वसंतराव सुतार, मेजर राजन पाटील हेही माझ्या पत्रकारितेचे मोठे चाहते होते. मी दिलेले एखादे विशेष वृत्त छापून आले की आवर्जून भेटून ते कौतुक करायचे. आमच्या संसाराची मोट बांधत असतानाच प्रतिकूल परिस्थितीतील माझ्या बहिणीच्या मागेही शिल्पा ठामपणे उभी राहिली. तसेच चुलत बहीण दीपासाठीही तिने तोच स्नेहभाव ठेवला. आयुष्यातल्या विविध प्रसंगांना धैर्याने सामोरे जाणे, कठीण परिस्थितीत शांत राहणे आणि संयमाने, आनंदाने प्रत्येक गोष्ट करणे ही शिल्पाची खासियत. त्यामुळे पप्पांचं आजारपण असो की बहिणीचं माहेरपण, या सर्व वाटचालीत शिल्पाची भक्कम साथ मिळू लागली. वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक सरोजकुमार मिठारी. भाग एकोणतिसावा.